तर सकाळ सकाळ सर्वांना गुड मॉर्निंग. तर सकाळ सकाळ रानात आलोय, आत्ता वाजल्यात आणि आपला हे पाठीमागं गहू, हिरवागार गहू दिसतोय. चला, सकाळ सकाळ विराज पण पूजा करतोय. विराजला जायचंय शाळेत, म्हणजेच बालवडीत आज. तर आत्ता वाजल्या सकाळच्या 9:30. चला, घातल्या का फेरे? मी विराजला शाळेत सोडून येतो आणि मला जेवायचं, डब्बा बांध माझा. सकाळ अजून तिकडं काही ना काही काम चालूच आहे. तिथला मुरुम घेतलाय थोडा, आत टाकला इकडं टाकी, टाकीपाशी टाकलाय, थोडासा खड्डा होता तिथं. तर ह्याची पण सावली एकदम हिरवीगार उन्हाळ्यात मस्त पडेल आणि तेच आपल्या दुकानाच्या समोर सावली राहील. तर सकाळ सकाळ मी आलोय रानात, डायरेक्ट रानातून व्हिडिओ सुरू केलाय आणि ते बी जांबाच्या झाडापासून. तर बघा पेरू किती आले ते, एकदम मस्तपैकी इकून सूर्य उगलाय आणि पेरूच पेरू इथं सगळे लागलेले. आणि मी पण किती मोठे पेरू तोडलेत आज, भरपूर चार पेरू तोडलेत आणि पेरूच पेरू इथं. किती मस्त रानात वातावरण वाटतंय आणि याला भरपूर पेरू आले, पण आजच जरा पिकलेले मला पेरू सापडलेत, नाही तर माझ्या अगोदर कोणतरी तोडून नेतंय, म्हणजे घरचेच नेत, दुसरं कोण नाही. चला आता. तर सकाळ सकाळ सर्वांना गुड मॉर्निंग. तर सकाळ सकाळ रानात आलोय, आत्ता वाजल्यात 7:30 सकाळच्या आणि एवढी थंडी पडते म्हणून आज उशिरा उठलोय आणि उठलोय असा रानात आलोय आणि जांबाच्या झाडापाशी गेलो आणि आज फर्स्ट टाइम एवढे गाभोळे पेरू मला सापडलेत, नाही तर माझ्या अगोदर दिदीन ते येतात, विराज कोणी आणि अगोदर सोडून नेतात. तर मला पेरू आवडतेत बी आणि मी सकाळ सकाळ चहा वगैरे पित नाही, त्याच्यामुळं पेरू वगैरे खायला काय अडचण नाही सकाळ सकाळ. पण मला आज सांगितलं एक काम, तर काम काय सांगितलंय, खोरं आणायचं रानातून आणि घरी मुरुम थोडा टाकायला सांगितलं एका जागेवर, म्हणून मी आलतो खोरं न्यायला. पण त्याच्या अगोदरच मी पेरूचं <laughs> झाडापाशी गेलो, म्हणलं पेरू पिकलेत का बघावं. ते एकदम सुंदर आणि मस्तपैकी असे पेरू गाभोळे झालेत पिकल्यासारखी आणि मस्त इथं घरी गेल्यावर खाता येईल. आणि आपला हे पाठीमागं गहू, हिरवागार गहू दिसतोय आणि इथंच म्हणले खोरं आहे, तेवढं खोरं घेऊन यायचंय मुरुम टाकण्यासाठी. तर रानात काकड्या पण आल्यात, अशा एक दोन काकड्या पण दिसायला लागल्यात. ही ककडीचं झाड. चला आता रानातून घरी जायचंय, खोरं बघायला आलतो. खोरं एक तर कुठं ठेवलंय ते सापडाना. इकडं गव्हाला पाणी चालू असतं, इकडं माळू आहे काही, ह्या साईडला पण काही माळू आहे, तिकडं भेंडी आहे. आणि कुठं पाणी देणं चालू आहे काय माहीत. तिकडं पलीकडं मका आहे, कांदा आहे, त्यामुळं कुठं खोरं ठेवलंय ते काय मला सापडाना. पण सांगितलं होतं की वांग्यातच ठेवलंय. तर बघू अण्णा, खोरं कुठं आहे? वर तिकडं का? हा हा, चला, त्या साईडला खोरं आहे, घासाला पाणी देतात आणि मेथी आहे, मेथीला पाणी द्यायचं काम चालू आहे, तिकडे दिसतंय.
चला, घास किती हिरवागार आणि मस्त दिसायला लागलाय. चला, दिवसाची सुरुवात 8 वाजता म्हणायचं सकाळी. अजून घरी जायचंय, घरचं काम करायचंय, मुरुम टाकायचंय. खुरं न्यायला आलो तो खुरं ह्या इकडं मेथी बशी आहे. ह्या इथं खुरं आताशी सापडलं, कारण इथं लसूण लावला, इथं थोडा घासाची वाफ आहे इथं. आणि ह्या साईडला मेथी आहे बघा, आता मेथी आलीच खायला. आणि तिकडं पलीकडं हरभरा आणि इथं आपलं खोरं. बरोबर थोडाफार टाकतो, लय नाही टाकीत. तर सकाळ सकाळ सगळे असे रानात आले, सगळे काम होतेत. जातो घरी, मुरुम टाकतो. तर किती चला, सकाळ सकाळ आहे ना सगळेच काम आपल्याला करायचेत. म्हणजे सकाळ सकाळ लवकर आवरून घेतो मी काम. हे मुरुम थोडा टाकतो, आंघोळ करायची अजून राहिली, गार लागते म्हणून आंघोळ बी नाही केली सकाळी. आणि मग म्हणलं मुरुम टाकल्यावर करता येईल. आणि मग पुन्हा लवकर आवरून ड्युटीला जायचंय. आपल्या रानातून आलो तसं हिरवं गार रान बघून भारी वाटतंय. आणि चाललोय आता मी घरी. तर चला पटकन आता घरी जायलाच पाहिजे, लवकर काम आवरलंच पाहिजे. तर बघा शेळ्या किती मस्त बसल्यात आणि करडं एकदम सकाळ सकाळ खेळत आहेत. थोडाफार इथं मुरुम टाकायचा आहे आणि इथं शेळ्या बांधतो. तर ह्या साईडला पत्रा उचलून बांधायचा एका साईडला आणि ह्या इथं मुरुम टाकायचा आहे. तिकडं पलीकडच्या साईडला मुरुम आहे. विराज पण माती टाकू लागतोय सकाळ सकाळ. विराजनी चाललंय बघुलं. तू टाक विराज, तिथून जा. हा जा पलीकडं आणि त्या पपई पशी टाक. विराजला सकाळ सकाळ चालू आहे विराजचं काम. चला, मी मोठं गमेलं घेतलंय आणि इथं भरपूर असा मुरुम वगैरे पडलंय. इथं पण शेड मारायचं दुसरं. तर इथं मग थोडासा मुरुम आहे, तो थोडा थोडा काढायचा आहे. विराजला म्हटलं मी भरून देतो, तो विराज हातानेच भरवतोय. तर माझा गमेला भरलं, मी चाललो गमेला घेऊन विराज. तर इथं पटकन टाकतो जाळीच्या वरून, म्हणजे पलीकडे वाढता येईल. दीपाली, बरं काय नाही, कर पूजा. कच्चीच खातो का दादा? आपली कच्चीच नाही म्हणजे कवळी सकाळ सकाळ चांगली लागते का? यम्मी. आणि चला ककडी खा आणि काम करा. चला मुरुम घ्या भरून, इकडे मुरुम राहिला, हे वाढायचं अजून घ्यायचं आपल्याला. चला मुरुम टाकलाय हा, थोडासा इथं टाकून घ्यायचा, म्हणजे खड्डा होता इथं. आणि इकडं आपलं पाणी जाईल आणि इकडं शेळ्याला थोडं टोकाड होईल. तर शेळ्या बसल्या इथं पावसा पाण्याचं नंतर, आता तर पाऊस गेलाय, त्याच्यासाठी हे चाललंय नियोजन. आणि अजून इकडं पण मस्तपैकी शेळ्याला मस्त केलंय आणि भारी वाटतं शेड बिड मारल्यामुळं.
चला, सकाळ सकाळ विराज पण पूजा करतोय. विराजला जायचं शाळेत, म्हणजेच बालवडीत आज. तर त्याला पाच फेरे मारायला सांगितलेत आणि तो मस्तपैकी लगेच शाळेत जाणार आहे. तो शाळेतच सध्याला जायचं नाव घ्याय ना बालवडीत. चल लवकर उरक. तर आत्ता वाजल्या सकाळच्या 9:30. चला, घातल्या का फेरे? मी विराजला शाळेत सोडून येतो आणि मला जेवायचं, डब्बा बांध माझा आणि जेवण करून जायचं. आज उशीरच होणार आहे, 10 वाजता जायला. पण थोडं काम बी होतं, मुरुम टाकायचं, ते पण झालंय. विराज, दप्तर घे, चल पटकन. विराजकडे दप्तर दे. चला, विराज येतोय दप्तर घेऊन. विराजला बालवडी सोडायचंय आणि जेवण करतो थोडंसं आणि जातो. म्हणजे 10 आता वाजता जाऊ तर 9:30 वाजलेत म्हणल्यावर. तर आज उशीर झाला, म्हणजे मुरुम टाकत होतो त्याच्यात झाला उशीर. तर आष्टीला पण जायचं, तिथं पण काम आहे तर त्याच्यामुळे लवकर जायचं होतं. पण आज ते मुरुमाचं थोडं टाका टाकी इकडं तिकडं थोडंसं आवरावरी काम चालू होतं, त्याच्यामुळे गेला टाईम. सकाळ अजून तिकडं काही ना काही काम चालूच आहे. तिथला मुरुम घेतलाय थोडा, आत टाकला इकडं टाकी, टाकीपाशी टाकलाय. थोडासा खड्डा होता तिथं टाकी मांडायची, म्हणजे सगळीकडे जाळी झालेली आहे आणि मस्त आणि असं सुंदर असं वातावरण झालं आता. आणि इथं पण एक शेड मारायचं आहे अजून असंच दुसऱ्या गायाला शेळ्याला अजून काय करायचं आहे हे एवढ्या पट्ट्यात. तर मग असं एकदम मस्त आणि सुंदर वाटण आपलं सगळं एकदम. हिथं बी जाळी होईल, हिथं जाळी होईल, हिथं मस्त वाटण. आणि हिथं आहे आपलं एक झाड बेलाचं, तर त्याची सावली मस्त पोरांना खेळायला होती. ही विराजला दिदीला होईल. आणि हिथं आम्ही रोज पूजा करतो ही जागा. आणि ह्या साईडला अजून मी एक चिचाचं झाड लावलं, एक वर्षात झाड झालंय. हे जर मोठं झालं तर ह्याची पण सावली एकदम हिरवीगार उन्हाळ्यात मस्त पडेल आणि तेच आपल्या दुकानाच्या समोर सावली राहील. विराज आला दप्तर घेऊन, चल पटकन टपकन चाललोय, येतो त्याला सोडून विराजला. आता विराजला घेतलंय, येतो सोडून. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.